आजही फिरायला जायचं ठरलं. मग जायचं कुठं? तर आपल्या सिन्नरपासून 25 ते 26 किलोमीटर आणि अकोले शहरापासून 17 ते 18 किलोमीटर असलेला सोनगड किल्ला पाहण्यासाठी निघालो. गडावरती जात असताना सुरुवातीला दगडी शिवलिंग आणि नंदी यांचे दर्शन झाले. गडाच्या मध्यात पोहोचल्यावर कातळात खोदलेल्या पायऱ्या पाहायला मिळतात. हीच पायऱ्यांची वाट आपल्याला गडमाथ्यावर नेते. मंडळी, गडावर जाण्यासाठी साधारण 15 ते 20 मिनिटे लागतात. गडावरील हे महत्त्वाचं स्थान असून मंदिरात घोड्यावरती स्वार खंडोबा आणि म्हाळसा यांची मूर्ती आहे. गडावरती सुरुवातीलाच कातळात अर्धवट खोदलेली पाण्याची टाकी पाहायला मिळते. त्याचबरोबर मंदिराच्या मागच्या बाजूलाही आणखी एक पाण्याची टाकी चांगल्या अवस्थेत पाहायला मिळते. हे बघता कधी काळी गडावर पाण्याची चांगली व्यवस्था असावी असं वाटतं.